विकसित भारत संकल्प यात्रेचा ठीक जाऊन विकासाच्या विविध शासकीय योजनांचा जागर करत आहे आज शहरातील यन सहा मथुरा नगर भागात शासनाच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना देण्यात आली तसेच या ठिकाणी रक्त तपासणी रेशन कार्ड काढणे आधार कार्ड, कार्ड अपडेट अशा योजनांचा लाभ नागरिकांनी घेतलाय बघूयात देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदामध्ये पंतप्रधानांचा कारभार स्वीकारल्यावर या देशातल्या शेवटच्या व्यक्तीला कित्येक गोष्टी उपलब्ध नव्हत्या त्या उपलब्ध करून देण्याचा त्यांनी संकल्प केला आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून आज विकसित भारत संकल्प यात्रा ही संपूर्ण देशभरामध्ये जाते आज उज्ज्वला गॅस योजना असेल पंतप्रधान आवास योजना असेल आयुष्यमान भारतचं कार्ड असेल जनधन योजना असेल मेक इन इंडिया स्टार्टअप इंडिया अनेक पोस्टाच्या योजना या सगळ्या प्रत्येक नागरिकाला त्याचा लाभ मिळावा याकरता या विकसित या संकल्प यात्रेच्या माध्यमातून स्टॉल लावून प्रत्येक वॉर्डमध्ये प्रत्येक गल्लीमध्ये ते पोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की मान्य मोदीजींची जी संकल्पना आहे ती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवनजी फडणवीस साहेब दादा पवार हे माध्यमातून सगळ्या घराघरात प्रत्येकाला त्याचा लाभ मिळावा याकरता या विकसित संकल्पयात्रेच्या माध्यमातून प्रत्येकाला त्याचा लाभ याला मोदीजींच्या गॅरंटीची गाडी असं म्हणण्यात जाते आणि नक्कीच ही जी लोकांमध्ये एक विश्वास आहे मोदीजींवर आणि मोदीजींच्या गाडीला गॅरंटीची गाडी म्हणतात आम्हाला नक्कीच खात्री आहे की त्याचा लाभ सर्व या देशातील सामान्य नागरिक घेतील वार्ड क्रमांक बासष्ट नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून जी विकसित भारत संकल्प यात्रा याचं आयोजन करण्यात आलं होतं या योजनेमध्ये या यात्रेच्या संकल्प यात्रेमध्ये आपल्याकडे आयुष्यमान भारत कार्ड त्याचप्रकारे इथे आधार कार्ड अपडेटिंग उज्ज्वला गॅस योजना त्यानंतर पोस्टाच्या ज्या सुकन्या योजना विमा योजना या प्रकारच्या सहा ते सात पोस्टाकडून आलेल्या पंतप्रधान मोदींच्या योजना त्यानंतर इथे आपल्याकडे पंतप्रधान आवास योजना त्यानंतर आपल्याकडे यांनी पंतप्रधान स्वनिधी योजना अशा विविध योजना इथे लोकांना ज्याचा लाभ झाला पाहिजे आतापर्यंत या योजना या नागरिकांपर्यंत पोहोचलेल्या नाहीत आजपर्यंत यांना या योजना कशा होत्या या माहिती नाही कोणत्या योजना आहेत माहीत नाही विश्वकर्मा योजना जे एक लाखापर्यंत यात लोन दिल्या जात आहे जसं याच्यामध्ये स्वनिधी योजना पंतप्रधान स्वनिधी योजनेमध्ये दहा हजार रुपये सुरुवातीला दिल्या जातात त्यामध्ये दहा हजार दिल्यानंतर त्यांचे व्यवस्थित जर हप्ते भरलेले दहाचे वीस हजार एक छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना दहा हजार म्हणजे खूप मोठी रक्कम आहे या रक्कम यांना दहा हजार दिल्यानंतर व्यवसाय व्यवस्थित सुधारित चालू शकतो कोणतेही त्याला व्याज नाहीये या प्रकारे मान्य नामदार अतुल सावेसाहेब यांच्या माध्यमातून व महानगरपालिकेच्या सहकार्याने या विकसित भारत योजनेचं आम्ही जागोजागी याच यात्रा ही दोघांपर्यंत नेतो आहोत